सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नालासोपारा येथील कुटुंब नाशिक मार्गे मुलीच्या लग्नासाठी भुसावळकडे जात असताना सोमवारी पहाटे Mumbai आग्रा महामार्गावर शहराच्या वेशीवर अडगावजवळ सुसाट जीप चालकाला डुलकी लागल्यानं पुढे चालणाऱ्या मालट्रकवर जाऊन आदळली. या अपघातात नववधूची आई ममतादेवी प्रेमकुमार मोदनवाल, जीपचा चालक समाधान संतोष सोनवणे हे गंभीररित्या जखमी झाल्यानं त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर 5 प्रवासी हे जखमी झालेले आहेत. मूळ उत्तर प्रदेशचे रहिवासी असलेले मोदनवाल कुटुंब हे हल्ली नालासोपारा येथे राहण्यासाठी आहेत. ममतादेवी यांची कन्या निधी हिचा विवाह भुसावळ येथे आयोजित करण्यात आलेला होता. यासाठी सोमवारी रात्री नालासोपारा येथून जीपमधून वराडाने प्रवास सुरू केला. नाशिक शहरातून द्वारका ओलांडल्यानंतर वराडाची जीप उड्डाणपुलावरून अडगावच्या दिशेनं जात असताना टी पॉईंटजवळ माल ट्रकला पाठीमागून धडकली. अपघातात जखमी झालेले जीपचालक समाधान आणि ममतादेवी यांचा उपचारादरम्यान शासकीय जिल्हा रुग्णालयात मृत्यू झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. या प्रकरणी अडगाव पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आलेली असून उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम हे सुरू होतं. तर श्रेया प्रेमकुमार मोदनवाल, अभिनंदन अशोक मोदनवाल, अंश अशोक मोदनवाल, वरुण अशोक मोदनवाल, पिंकी अशोक मोदनवाल हे जखमी झालेले आहेत. पाचही प्रवाशांच्या डोक्याला, पायाला आणि हाताला गंभीर मार बसल्यानं त्यांना दुखापत झाली आहे. जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून प्रकृती मध्यम असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.